नमस्कार बहिणीनो, कसं आहे? मला लागली आतुरता. तुम्ही म्हणसाल आता हिला कशाची आतुरता लागली, तर मला जायचं आहे माहेरला. माहेरला कशाला, तर राखी आली त्या जवळ. ती प्रत्येक स्त्रीचं तसं आहे बरं का. मला म्हणून मला नाही, माझ्या इतर बहिणीसने पण त्यांना माहेरला जायची ओढ लागली असेल, कारण भावाकडे जायचं आहे. बहीण भावाचा तो दिवस कसलं भारी बघा. मला पण कधी जाईन झाले, नवानं फोन केलता, दिदे मला काही येणं होत नाही, तूच ये म्हणून. म्हणजे काय त्रास ते हो, महाग अडचणी, कामावर जातो तिथं सुट्ट्या वगैरे मिळत नसल्यामुळं तुझी तू ये म्हणून सांगितलंय मला, तर येते म्हणलं. तर <clears throat> त्याचं साडी किंवा दुसरं काय मला गिफ्ट नको आहे बघा. त्यानं मला अगोदरच गिफ्ट दिले आणि एवढं भारी गिफ्ट दिलंय ना, ती सरप्राईज आहे. मी परत तुम्हाला ती सांगणारच आहे, मी जाणारच आहे त्यावेळेस तुम्हाला ती नक्की कळल की नेमकं सरप्राईज काय आहे. एवढं भारी आणि किती अनमोल आहे बघा. ती माझ्या जीवनातला एकदम अनमोल क्षण असेल ती. इतकं भारी वाटलं माहीत आहे का, कळलंय मला, पण मी तुम्हाला ती सरप्राईज देणार आहे, ती सांगणार आहे परत नंतर. खरंच बहीण भावाशिवाय माया नाही. पहिल्यांदा मला फोन केला, मला म्हणला असं असं काहीतरी गुड न्यूज आहे, भारी काहीतरी सांगत होता. आता मी तर लगेच खुलासा करणार नाही, कारण ती पण माझ्या आनंदाचा क्षण आहे. जाणार आहे, अण्णा पण खुश होतं, लय भारी वाटतं व. माझ्या एनमेन बघा जीवनातली महत्त्वाच्या व्यक्ती चार आहे त्या बघा. मी मग माझं वडील, माझा भाऊ, माझा मामा, मामी. कारण आईच्या माघारी ज्यांनी कोणी मला आधार दिला असेल तर ती चार व्यक्ती आहे त्या बघा. आणि जास्त जीव आमचा नावावर, कारण एवढं ती आई गेल्यावर त्याला सगळ्यांनी इतकं चांगलं सांभाळले ना, इतकं भारी, त्याला कधी दुखवलं नाही काय नाही. ते आता पण असं दुखायच्या टायमिंगला आम्ही इतकी जण त्याला धावून साथ देतो ना, लय भारी बघा. माझा भाऊच तसा आहे. त्यात आमचं वडील, वडिलांची माया, खरंच आईचं पण प्रेम आणि वडिलांचं पण प्रेम त्यांनीच मला दिलं. कारण वडील माझे एवढं एवढं भारी येतं ना, आमच्या कातड्या जेवढं जरी त्यांना करून घातलं ना तरी मला कमी पडतील. अजून अजून त्यांच्या डोळ्यात पाणी असतं आमच्यासाठी. एवढी मी नांदायला आली आहे. एखादं म्हणतं दिल्या घरी सासरी सुखी राहा, आणि परत काय झालं तर तिथनंच ते काय असतं लिकीचं, पण तसं त्यांचं विचार नाही. तर माझ्या जीवनात जरा कमी चढ उतार होऊ दे, पण लगेच दखल घेणार, काय झालंय, जरा आवाज कमी आला तर लगेच ओळखणार काय झालंय काय नाही. कालच बघा पोरगी आजारी होती, म्हणलं अगं मला फोन आला नाही, काय झालंय म्हणलं, तर मी म्हणलं अहो पोरीला बरंच नाही म्हणलं, लय म्हणजे असं ताप तर लय जास्त आलाय.
तर मला पण लागलं खवळायला, म्हणलं तू लक्ष देत नाही, जरा लक्ष देत जा. पाच सहा वर्षापर्यंत लेकरं अशी सांभाळावं लागते, ती नुसती फुलावणी सांभाळावं लागते. आम्ही पण गेलोय त्यातनं, म्हणजे सांगणं त्यांचं कर्तव्य होतं, मी पण ऐकायचं काम माझं आहे बरं का. खरंच तशी एक वडील माणसांना खरंच बरं का स्वतः फाटकं बनेल ते घातलं, पण आम्हाला वेळच्या वेळेस सगळ्या आमच्या गरजा पूर्ण केल्या ते त्याने. कधीसुद्धा कशाची कमतरता केली नाही, एवढं शिक्षण दिलं. मी बारावीपर्यंत शिकली, नंतर पुढं मला पंढरपूरला जाण्यामुळं एस टीचा प्रवास ये जा म्हणजे एवढं जमलंच नसतं ना, त्यामुळं राहिलं. काय तर काय अडचणी असते त्या, त्यामुळं मी काय शाळा म्हणजे बारावी झाली माझी, माझी पण शिक्षण घेण्याची खूप इच्छा होती, कारण शिक्षणाला महत्त्व आहे, मला पण माहीत आहे. त्यावेळेस आम्हाला शिक्षक म्हणत होतं, त्यावेळेस सांगत होतं, रानात ज्यावेळेस तुम्ही कष्ट करचाल ना त्यावेळेस तुम्हाला कळल की लग्नात काय नाही, लग्न करून फसलो, त्या टायमाला शाळा शिकली असती बरं झालं असतं. तशातला आज आज प्रसंग आहे बघा. नको वाटतं पण बरं का, ती काय खोटं नाही बरं का. आणि कसं असतं बरं का मित्रांनो किंवा मैत्रिणींनो, माझ्या बहिणीनो, भावानो, आता जे शिक्षण घेते ती त्यांना टार्गेट असं ठेवायचं, वाघाचं टार्गेट ठेवायचं, पण शेळी तर हाताला लागेल का नाही, म्हणजे मोठं टार्गेट करायचं पण बारीक काय तर हाताला येईल का नाही, असं असतंय हो. म्हणून जिद्द सोडायची नाही, जिद्द ही महत्वाची आहे माणसाला. जिद्द असली तर माणूस पुढं जातंय, नाहीतर पुढंच जाऊन कसं होईल ती असं विचार केला ना मग ती निगेटिव्ह झालं. कायम पॉझिटिव्ह विचार करायचा. पॉझिटिव्ह माणसात पॉझिटिव्हपणा असला पाहिजे. मी ती करणारच, करूनच दाखवणार असं जर म्हणलं मग बघा ही कसं आहे माहीत आहे का, आपली आपण महत्वाचं आहे, आपला कॉन्फिडन्स आपण महत्वाचा आहे ना, नाहीतर आपण खचून जायचं, इथंच आपण चुकतो. माझं जे झालं ते माझ्या मुलीचं मी करणार नाही बघा, कारण मुलीला मला शिक्षण द्यायचं आहे. ती माझं म्हणजे ती जन्मल्यापासनं एकतर कसं आहे, मुलगी झाली म्हणून मला टोचून बोलणारे पण भरपूर आहे ती, तुला पोरगीच आहे कुणासाठी करती आणि मग हे असलं ना मला माझ्या बुद्धीला पटत नाही. काय असेल ती तिचं, तिनं आज शिक्षण घेतलं आणि उद्या मोठी झाली तर नाव आईबापाचंच मोठं होणार आहे. त्यामुळं मुलं मुली कधीच कमतरता भावायची नाही, काय असेल ते खरं, पोरी काय आणि पोरं काय.
असा तुम्ही पण विचार चांगला करत जावा. जरी मुलगा वंशाचा दिवा असला तर मुलगी दोन घरी दिवं लावती. तिला माहेर येऊन सासरी पण जावं लागतं. तिथं पण तिचं तिला दोन कुटुंब असते ती. पहिलं तिचं माहेर आणि दुसरं म्हणजे तिचं सासर. तिच्यावर किती जबाबदारी असते त्यात परत तिला लेकरं ती म्हणजे ह्याच्यावरून विचार करत जावं मुलींचं किती महत्त्व आहे आणि किती नाही. म्हणून कधीच लेकीला तर कमीच समजत जाऊ नका. आणि झाला विषय बघा, आम्ही मैत्री मैत्रिणींना गेट टुगेदर करायचं ठरवलं होतं. आमचा ग्रुप पण झाला आहे तयार. आणि त्यात कसं झालं आहे, ग्रुपला कोणी मॅसेज करा नाही काय नाही, तर तसं मैत्रिणींना करू नका. ग्रुपला मेसेज टाका, नाहीतर असं गप बसण्यात आणि ते काही आम्हाला पण कळना आणि काय नाही, कुणाचा कॉल नाही मेसेज नाही, त्यामुळं समजत नाही ना. तर गेट टुगेदर आपल्याला करायचं आहे, लवकरात लवकर करायचं आहे, मोहीम चांगली राबवायची. कारण इंस्टावरती व व्हिडिओ बघताना इतकं भारी वाटतं अहो, ती पहिलं क्षण शाळेचं, मग शिक्षक कितीतरी कालावधी वलडून गेलेला, ती एक दिवस एकत्र यायचं, ती नियोजन करायचं, ती शिक्षक, ती खेळ, इतकं भारी. मला ना खरंच किती आतुरता लागली कधी हे एकदा गेट टुगेदर होतंय आणि कधी नाही. मला पण लय आवडतं बरं का तसं म्हणजे बघायला. आणि मैत्रिणी एकदम एकत्र येणार, बघणार आम्ही सगळ्यांना एकमेकीला, त्यामुळं खरंच एवढं भारी वाटणार आहे ना. कधी तो क्षण येतोय, कोण कसं दिसतंय, कोण राहतच ना ते, आणि कोण काय करतंय, कुणाचा नवरा काय करतोय, ते सगळं विचारायचं, तू काय करते, कुठं असते, ही प्रत्येकाची म्हणजे आतुरताच असते बरं का. त्यामुळं जो ग्रुप आहे त्याला मेसेज करा, हीच माझं सांगणं आहे, दुसरं काय नाही. आणि कॉन्टॅक्टमध्ये राहावा, असं जिकडे तिकडं गप बसू नका, कारण अडचणी कामं परपंचात ही सगळ्यालाच आहे, त्यातनं पण थोडासा वेळ मैत्रिणीसाठी द्या आणि काढा, एवढंच मी सांगते. आणि गेट टुगेदर लवकरात लवकर करा.